नमस्कार, मी धीरज मानमोडे. Krushi Pradhan टीव्हीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पाहूया राज्यभरातील काही विशेष घडामोडी.
AMRAVATI लोकसभा मतदारसंघातील दर्यापूर तालुक्यातील कळाशी येथे प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी मतदानावर बहिष्कार टाकल्यामुळे याची चांगलीच खळबळ राजकीय क्षेत्रात उडाली आहे. तब्बल पाचशे ते सहाशे शेतकऱ्यांनी या निवडणुकीवर बहिष्कार टाकल्याचे सांगण्यात येत आहे. विशेष म्हणजे दर्यापूर तालुक्यात सामदा, सांगलूर, बाबळी, कळाशी, हिंगणी व अन्य गावांमध्ये जे प्रकल्पग्रस्त शेतकरी आहेत त्यांनी शंभर टक्के या निवडणुकीवर बहिष्कार टाकल्याचे दिसून आले. या बहिष्कारामुळे दर्यापूर तालुक्यासह AMRAVATI जिल्ह्यामध्ये सुमारे ऐंशी हजार प्रकल्पग्रस्त शेतकरी समाविष्ट असल्याची माहिती विदर्भ बळीराजा प्रकल्पग्रस्त कृती समितीचे विदर्भ अध्यक्ष मनोज चव्हाण यांनी दिली. या बहिष्कारामुळे कोणत्या उमेदवाराला याचा फटका बसणार आहे हे मात्र तेवीस मे रोजी मतदान पेटी उघडल्यावरच माहिती पडेल. विशेष म्हणजे या शेतकऱ्यांनी आपली ठाम भूमिका घेत गेल्या कित्येक महिन्यांपासून आपल्या मागण्या पूर्ण करण्याकरिता मोर्चे आंदोलने काढली होती, तर काही शेतकऱ्यांवर गुन्हे देखील दाखल करण्यात आले होते. मात्र यावर शासनाने कोणतीही दखल घेतलेली नाही. यासाठीच कोणीही प्रकल्पग्रस्त शेतकरी हा मतदान करणार नाही अशी माहिती प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी दिली.
आमच्या इथं दोन हजार नऊमध्ये हे धरणाचे काम सुरू झालं आणि शेतकऱ्याच्या शेताच्या खरेद्या करणं सुरू केल्या शासनानं. त्या अतिशय कमी दराने घेतल्या, एक लाख चाळीस हजार रुपये एकराप्रमाणे खरेद्या केल्या. नंतर मग त्या खरेद्या होता होता दोन वर्षे तीन वर्षे गेले. त्यात दोन हजार तेरामध्ये पुन्हा भूसंपादन कायदा पारित झाला. शासनानं तो पारित केल्यानंतर नंतर ज्या खरेद्या आहेत मग दोन हजार तेराच्या नंतरच्या त्या आमच्याच धरणातल्या काही खरेद्या ह्या आठ लाख रुपये, दहा लाख रुपये, बारा लाख रुपये एकर अशा दरानं झाल्या. मग पहिल्यांदा ज्या खरेद्या केल्या तेही त्याच धरणासाठी झाल्या आणि नंतर झाल्या तेही त्याच धरणासाठी. धरण अजूनही काम पूर्ण झालेलं नाही. मग आमच्या घाईनं का घेतल्या?
हम पूर्ण सब शेतकरी बोर्डी नाला प्रकल्प ऐसे है, पूर्ण कैसा पॉलिसी की गवर्नमेंट की जो पॉलिसी थी हमारे संग तो उसका धोखा, उन्होंने धोखा कर दिया हमारी पॉलिसी संग। उसके कारण हमने पूर्ण आम मतदान पे बहिष्कार का निर्णय लिया है और बहिष्कार करेंगे नहीं, ये बहिष्कार करेंगे और वोटिंग करेंगे नहीं।
बोर्डी नाला प्रकल्प प्रकल्पग्रस्त हमने ऐसा निर्णय लिया है कि हम पूरे AMRAVATI जिले के प्रकल्पग्रस्त वोटिंग करेंगे नहीं, क्योंकि शासन ने हमारे साथ में बहुत अन्याय किया. हमारा मीटिंग होगा, ये होगा, वो होगा सब, लेकिन कोई बात लेने को कोई तैयार नहीं है. इसलिए हमने AMRAVATI जिला के सब प्रकल्पग्रस्तों ने ऐसा निर्णय लिया है कि हम वोटिंग करेंगे नहीं.
हम सब प्रकल्पग्रस्त है. कोंडवर्धा, तलेगांव, मासोद, बोरगाव बोरगाव मोहना, यहाँ के सब प्रकल्पग्रस्त आज धरण अपना मतदान पर बहिष्कार डाला हुआ है और हम मतदान करेंगे नहीं.
Kiran Hole, bureau report, Krushi Pradhan T V, Daryapur.
आता तुम्ही पाहू शकता आपल्या बातम्या आपल्या मोबाईलवर. त्यासाठी Krushi Pradhan टीव्हीचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसेच Krushi Pradhan टीव्हीच्या फेसबुक पेजला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया काही नवीन घडामोडीसह. तोपर्यंत नमस्कार.